Hey guys, welcome back to my channel. तर आज आम्ही जाणार आहोत गावी आणि आमची पॅकिंग चालू आहे आणि आमची मीरा पण येणार आहे गावी. आणि आम्ही तुम्हाला दाखवलं आम्ही काय काय खायला घेतलंय. हे बघा, पुरी पिशवी भरून घेतलंय काय काय खायला. आणि आता आम्ही 5 वाजता जाणार आहोत गावी. आणि बघा, मीराला वाटतंय की आम्ही तिला सोडून जातोय इकडे.
अरे सोनू, तुला नेणार, तुझं खाऊ देणार.
गाईज, हिला वाटते की आम्ही हिला इकडे सोडून जाणार आहोत गावी, म्हणून ती नुसती बॅगेमध्ये राबते.
ए, जेवून घ्या, मला भांडी आवरू दे.
मॅडम.
ए, तिचा पट्टा बांधून घ्यायला हवा हं. पट्टा काढतो.
गळ्यातलं ठेवलं का मी तिथं? आता आम्ही जेवणार आणि मग परत सगळी तयारी करणार.
आता ह्या बाईचं आता.
आता आमचं गाव येतच हा.